नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? I hope सगळे एकदम छान असतील, मजेत असतील, आनंदात असतील. तर आजचा जो ब्लॉग आहे तो गोकुळाष्टमी स्पेशल आहे. ॲक्च्युली हा ब्लॉग मला कालच पोस्ट करायचा होता, पण काही कारणानिमित्त नाही करता आला, म्हणून आज पोस्ट करते आहे. तर आजच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्याशी शेअर करणार आहे की मी कशा प्रकारे गोकुळाष्टमीला भगवान श्रीकृष्णाची पूजा आणि सेवा वगैरे करते. तर संध्याकाळची वेळ होती आणि माऊला संध्याकाळी नेहमीप्रमाणे भूक लागलेली होती. तर तिला मी विचारलं की काय बनवू, तर आधी ती बोलली की मला काहीतरी यम्मी असं टेस्टी खायचं आहे. तर म्हटलं चल मग तुझ्यासाठी पिझ्झा ब्रेड बनवते. माऊला पिझ्झा ब्रेड खूप आवडतं आणि कसं असतं ना, टेस्ट एकदम ओरिजिनल पिझ्झासारखीच लागते, कारण आपण यामध्ये जे टॉपिंग्स वगैरे यूज करतो ते तेच असतात जे पिझ्झासाठी यूज होतात. फक्त एवढंच की याच्यामध्ये आपण पिझ्झा बेस वापरत नाही, आपण घरी जो आपला ब्रेड असतो तो ब्रेड यूज करतो. तर इथे मी ब्राऊन ब्रेड यूज केला आहे. जर तुम्हाला व्हाईट ब्रेड यूज करायचा असेल तर ते सुद्धा यूज करू शकतो. आणि पिझ्झा जेव्हा आपण मागवतो तेव्हा ऑरेगानो वगैरेचे एक्स्ट्रा पॅकेट्स आपल्याला मिळतात, तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये यूज करू शकतो. तर अशा प्रकारे मी जे चीज आहे ना, ते मोझरेला चीज आहे, जे जे मुलांना खूप आवडतं आणि स्पेशली एकदम हॉटेलसारख्या पिझ्झाची एकदम त्यांना बोलतात ना तसंच वाटतं त्यांना की आपण हॉटेलमध्येच पिझ्झा खातोय की काय. तर मी भरपूर बटर दोन्ही बाजूनी लावलेला आहे आणि आता मी व्यवस्थित रोस्ट करून घेत आहे हा ब्रेड. तर छान असा खरपूस भाजला ना की ह्याची टेस्ट एकदम छान येते. आपलं जे चीज असतं ते आतमध्ये छान मेल्ट होण्यासाठी थोडा वेळ एक दोन मिनटासाठी फक्त झाकण ठेवायचं असतं. मग हे जे चीज आहे ना ते एकदम मस्त असं मेल्ट होतं आणि असा चीजी असा पिझ्झा कोणाला नाही आवडत. ॲक्च्युली मला पण खूप आवडतो, पण मी नाही खात ह्या सगळ्या गोष्टी, कारण असं वाटतं की ह्या गोष्टींमुळे खूप वजन वगैरे वाढायला होतं आणि लहान मुलांचं काय असतं, त्यांना सगळं पचून जातं आणि त्यांचं वजन वगैरे पण सगळं कंट्रोलमध्ये राहतं. हल्ली मी माऊला जास्त जंक देत नाही आणि बाहेरचं तर अजिबातच देत नाही, त्यामुळे मग एकदमच बंद तर लगेच करता येणार नाही, हळूहळू बंद होईल. पण कसं असतं ना, संध्याकाळच्या वेळेला मुलांना चपाती वगैरे अजिबात खायचा मूड नसतो, म्हणून हे असं काहीतरी बनवून द्यावं लागतं. तर माहीच्या मैत्रिणीसुद्धा आल्या होत्या तिच्याबरोबर खेळण्यासाठी. आणि इथे माझी तयारी सुरू झाली होती गोकुळाष्टमीची. तर रात्री बारा वाजता कृष्णजन्म साजरा करायचा होता, तर त्यासाठी मी बघत होते माझं जे काही सामान आहे देवाचं तिथे काही युनिक काही सजवण्यासाठी मला काही मिळतं आहे का, पण मला फक्त मोराचा पिसारा जो आहे तोच मिळाला होता.
पण तोसुद्धा मी नाही ठेवला कारण तो सारखा सारखा पडत होता. तर मग मी बघत होते की अजून काही वस्त्र वगैरे मागच्या वर्षीचे आहेत का नाही. तर मग मार्केटला मला जायचंच होतं फुलांच्या माळा गजरे बिजरे आणण्यासाठी. तर म्हटलं जर आत्ता घरात काय आहे काय नाही ते बघावं, नसेल काही अवेलेबल तर मग बाहेरच गेलो की मग कृष्णासाठी वस्त्र आणि ते बासरी वगैरे पूर्ण जो सेट असतो तो पण आणावा विकत. तर म्हणून मी सगळं बघत होते की काय सामान आहे नाही ते. मला बरंच सामान मागच्या वर्षीचं मिळून गेलं, म्हणजे वस्त्रसुद्धा मिळाले. त्यानंतर जे कृष्णाला आपण बाकीचे जे आभूषणं घालतो म्हणजे बासरी असू देत किंवा कृष्णाची काठी, त्याच्यानंतर एक छोटंसं वळं असतं ते, तर तो पूर्ण सेटच मला मिळाला. त्यानंतर कृष्णाच्या जे पाळणा आहे तो पण मागच्या वर्षीचाच मी यूज केलेला आहे. तर सर्व गोष्टी मागच्या वर्षीच्या व्यवस्थित ठेवलेल्या होत्या, त्यामुळे मला यूज करता आल्या. तर मी हळूहळू पाळणा सजवायला सुरुवात केली. जी मी फुलं आणलेली होती मार्केटमधून, त्यानंतर मी गजरे वगैरे पण आणलेले होते. त्या गजऱ्यांनी कृष्णाचा पाळणा सजवला आणि जी गुलाबाची पाकळ्या होत्या त्या मी कृष्णाला जिथे आपण ठेवणार आहोत त्या पाळण्यामध्ये सजवल्या, जेणेकरून कृष्णाला तिकडे छान असं बसवता येईल. आणि कृष्णाला नैवेद्यासाठी चांदीच्या ग्लासामध्ये दूध तयार केलं होतं केशरचं, ते दूधसुद्धा दाखवलं. फळं होती, त्यानंतर दही आणि पोह्याचा नैवेद्य जो असतो तो मेन असतो, तर तोसुद्धा दाखवला. तर आता इथे सर्वात आधी मी कृष्णाला आंघोळ घालून घेणार आहे. कृष्णाला पंचामृताने आंघोळ घालायची असते या दिवशी. तर आधी कृष्णाला स्वच्छ अशी पंचामृताने आंघोळ घालायची आणि मग त्यानंतर जी काही सेवा आहे ती करायची असते कृष्णाला एकदा पाण्यात घातल्यानंतर. आजच्या दिवशी विष्णू सहस्त्रनाम जर वाचलं ना की त्याचं फार जास्त महत्त्व असतं आणि त्याचं फळही खूप जास्त पटीने आपल्याला मिळतं. हे जे पुस्तक आहे ना हे सुद्धा मी स्वामींच्याच केंद्रामध्ये घेतलं होतं. तर मी आता सेवेला सुरू करत आहे. सर्वात आधी कृष्णाला आंघोळ घालायची आहे, तर मी त्याआधी स्वतःला हळद कुंकू लावून घेते आहे. दिवा पेटवलेला आहे, कारण कोणतीही सेवा दिवा पेटवल्याशिवाय नाही करतायत. तर कृष्णाची आंघोळ वगैरे आधी पंचोपचारपणे करून घेते. रात्री बाराला कृष्ण जन्म असतो, त्यामुळे मी साधारणतः एक तास आधी बसलेली आहे, कारण आपल्याला सगळं करता करता वेळ लागतोच. आणि मग रात्री बाराला कृष्णाला सगळं व्यवस्थित रेडी करून म्हणजे छान नवीन वस्त्र वगैरे घालून, आभूषणं वगैरे घालून आणि मग आपण पाळण्यामध्ये घालत असतो. तर अशा प्रकारे माझा नियम ठरलेला आहे की कशी कशा प्रकारे म्हणजे सेवा करायची आहे. तर हे सर्व करण्यामागचं असं कारण की मी पहिले हे सर्व नाही करत, गेल्या दोन तीन वर्षापासून मी करते आहे आणि मला खूप छान वाटतं हे सगळं करायला, मला आवडतं. आणि ह्या निमित्ताने आपली एक सेवासुद्धा होते की आपण असा वेगळा वेळ काढत नाही. जेव्हा आपल्याला विष्णू सहस्त्रनाम वगैरे वाचायचं असतं, कोणत्याही सेवेचं महत्त्व त्या मुहूर्तानुसार किंवा त्या दिवसानुसार जर आपण केलं तर त्या सेवेचं फळ आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणात मिळतं असं मला वाटतं. आणि हे जी पोथी आहे ही मी स्वामींच्या केंद्रातून विकत जेव्हा घेतली होती ना तेव्हा मला स्वामींच्या केंद्रात एका दादाने सांगितलं होतं की कृष्ण जन्माच्या वेळेला जर तू ही पोथी वाचलीस ना तर याचं तुला अगणित फळ मिळेल. म्हणून मग मी ठरवलंच होतं की कृष्ण जन्म झाला, पाळणा आपला हलवला की त्याच्यानंतर ही सेवा करायची आहे विष्णू सहस्रनामाची. त्याच्यामध्ये असं असतं की विष्णू भगवानाची एक हजार नावं असतात, ती नावं आपण वाचायची असतात एकामागे एक, बस एवढीच सेवा आहे. तर कसं असतं ना, ही सेवा करताना प्रत्येक कृष्णावर म्हणजे एक एक तुळशीचं पान वाहिलं तरी चालतं, म्हणजे हजार तुळशीची पानं, आणि मग ती हजार नावं घेता घेता ती आपण तुळशीची पानं व्हायची असतात. पण एवढं जमणार नव्हतं, कारण माझ्याकडे एवढी तुळशीची पानंसुद्धा नव्हती. आणि माझ्या कृष्णाचं जे कृष्णाला जे मी पाळण्यात बसवलं होतं तो पाळणासुद्धा माझा वर होता आणि मी खाली बसून सेवा करणार होती. तर आता बघा आपल्या कृष्णाला तर मी रेडी केलेला आहे, गंध वगैरे पण लावून झालेला आहे. आता मी या कृष्णाला पाळण्यात घालणार आहे. आपला कृष्ण बघा किती सुंदर दिसतोय आणि ह्या दिवशी खरंच कृष्णाला खूप सुंदर रूप प्राप्त झालेलं असतं. रोज दिसणारा कृष्ण आणि आज दिसणारा कृष्ण यामध्ये खूप मोठा फरक आहे. किती सुंदर दिसत होते कृष्ण भगवान आणि खरंच त्यांना एक वेगळंच प्रकारचं तेज आलेलं आहे असं जाणवत होतं. आणि वस्त्रसुद्धा पिवळ्या कलरचं त्यांचं आवडीचं वस्त्र असल्यामुळे मी पिवळ्या कलरचं वस्त्र त्यांना घेतलेलं होतं. तर बघा किती छान दिसत आहेत आपले कृष्ण भगवान. आणि मी स्वामींचीही त्या दिवशी विशेष पूजा केली होती, कारण स्वामींनासुद्धा कृष्णाचंच रूप मानलं जातं. तर आता बारा वाजलेले होते आणि पाळणा हलवण्याची वेळ झालेली होती, म्हणून मी पाळणा हलवला. खूप मस्त प्रसन्न असं पॉझिटिव्हिटी फील होत होती एकदम. ह्या वर्षी मी माझ्या कोणत्या मैत्रिणींना वगैरे नाही बोलवलं. गेल्या वर्षी वगैरेपर्यंत मी बोलवत होते, पण ह्या वर्षी नाही बोलवलं, कारण प्रत्येकजण आपापल्या घरामध्ये कृष्णजन्म करत असतो. मग त्याच्यामुळे माझ्याकडे आल्यावर मग त्यांना त्यांच्या घरातल्या कृष्णाचा जे कृष्णजन्म करता येत नाही, म्हणून मग मी ह्या वर्षी नाही बोलवलं. म्हटलं आपलं आपण एकटंच करूया. तर बघा अशा प्रकारे माझ्या कृष्णाची सेवा वगैरे म्हणजे पूजा झालेली आहे. आता मला सेवेला सुरुवात करायची आहे. तर सेवा जी आहे त्याच्यामध्ये मेन म्हणजे सर्वात आधी मी माळ जपणार आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ जप, त्यानंतर श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप आणि मग त्यानंतर विष्णू सहस्रनाम जे पुस्तक आहे पोथी ते वाचणार आहे. तर विष्णू सहस्रनाम वाचायला साधारणतः पंचेचाळीस ते पन्नास मिनटं लागतात, कारण भरपूर म्हणजे एक हजार नावं असतात. तर एक हजार नावं जी असतात ती थोडीशी काही नावं त्यातली सोपी असतात तर काही हार्ड असतात. तर आपल्याला कसं जिभेला सवय नसते ना, तर थोडासा वेळ लागतो जो जोपर्यंत आपल्याला सवय नसते. तर मला कसं आहे ना, थोडीफार सवय आहे, त्यामुळे मला पंचेचाळीस मिनटामध्ये माझं होऊन जातं. पण तुम्ही जर पहिल्यांदा वाचायला बसाल तर तुम्हाला एक तास आरामशीर लागून जाईल. पण ही सेवा जी आहे ना विष्णू सहस्त्रनामाची, ही भगवान विष्णूंची सर्वात उच्च कोटीची सेवा आहे. म्हणजे जशी सेवा आपली सत्यनारायण पूजेची आहे तशीच सेवा ही आहे. तर ही पोथी दिसते खूप छोटीशी, पण यामध्ये विष्णू भगवानांची एक हजार नावं आहेत, म्हणजे कृष्णाची एक हजार नावं आहेत. आणि विचार करा, जेव्हा आपण कृष्णाची एक हजार नावं जेव्हा घेतो तर आपण त्या देवाचं नाम जपतो एक प्रकारे. तर ही किती उच्च कोटीची सेवा आहे. तर मला असं वाटतं की तुम्ही ही पोथी जर तुमच्याकडे नसेल तर नक्की ही पोथी घेऊन या. तुम्हाला स्वामींच्या केंद्रातही मिळेल किंवा कोणत्याही देवाचं सामान जिथे मिळेल मिळतं ना तिथेसुद्धा मिळेल. तर अशा प्रकारे ही एक एक हजार नावं असतात. तर मला म्हणजे कळलंसुद्धा नाही की कधी वाचून झालं. इतकं म्हणजे आपण एक एक प्रकारे रमून जातो त्यामध्ये. आपण आपली सगळी दुःख, अडचणी, समस्या सगळं विसरतो आणि त्या वाचण्यामध्ये रमून जातो. तर अशा प्रकारे ही नावं माझी वाचून झालेली आहेत. त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र जे आहे ते सुद्धा मी वाचलं, तर त्यालासुद्धा मला साधारणतः पंधरा ते वीस मिनटं लागली. म्हणजे जवळजवळ एक सव्वा एक वाजता माझ्या सर्व सेवा पूर्ण झाल्या, माळ वगैरे जपून झाली. त्यानंतर ह्या सर्व सेवा पण पूर्ण झाल्या. पण असं असतं ना, मला हे सगळं आवडतं म्हणून मी करते. तर तुम्हाला जर ह्या गोष्टी करण्यामध्ये जर आवड असेल तर नक्की करा, कारण आवड असेल तर सवड मिळतेच माणसाला. तर अशा प्रकारे माझी सेवा आता पूर्ण झालेली आहे आणि मी माफी मागत आहे देवाची, जर ही सेवा करताना काही चुकलं वगैरे तर माफ करा. कारण हे शब्द जे असतात ना, देवाची नामस्मरण म्हणजे जे एक हजार नावं असतात ना, त्यामध्ये बरीच नावं अवघड असतात, तर बोलताना आपण चुकतो, तर त्यामुळे माफी मागायची असते. तर बघा अशा प्रकारे रात्रीचे सव्वा एक ते दीड वाजत आलेला आहे आणि एवढा सगळा खाली पसारासुद्धा झालेला आहे. ते आता अजून मला आवरायचं आहे. मी जेवलेली पण नाही आहे, तर मला आता जेवायचं आहे. तर मंडळी, ही सगळी सेवा कृष्णाने मान्य केली असेल असं मी मी समजते. कृष्णाची कृपा माझ्यावर व्हावी, त्याचप्रमाणे माझ्या सर्व व्ह्युअर्सवर आणि सबस्क्रायबर्सवर सुद्धा व्हावी. तुमच्यासुद्धा सर्व इच्छा भगवान कृष्ण आणि स्वामी समर्थ महाराज पूर्ण करो. त्याचप्रमाणे तुमचे दुःख, अडचणी, संकट सर्व दूर होऊन स्वामींची आणि भगवान कृष्णाची कृपा तुमच्यावर व्हावी हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून कळवा. काही सजेशन्स असतील तरी कळवा आणि कमेंट बॉक्समध्ये हरे कृष्ण लिहायला विसरू नका. आणि आपला कृष्ण कसा दिसतोय हे सुद्धा मला नक्की सांगा. चला तर मंडळी, पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.